मी भाजपा सोडणार नाही, माझे गुरु देवेंद्र फडणवीसच. शिवाजीराव पाटील. माजी राज्यमंत्री भरमूआण्णा पाटील माझ्या वडिलांप्रमाणे माझ्या पाठीशी आहेत. चंदगड मतदारसंघात शिवाजीराव पाटील तुतारी फुंकणार अशी चर्चा सोमवारी होती. या संदर्भात पत्रकार परिषदेत शिवाजी पाटील म्हणाले, पराभवानंतर मतदारसंघात असलेला संपर्क आणि आमदार नसतानाही सत्याऐंशी कोटी विकास निधी, रोजगार मेळावा, आरोग्य शिबिर या माध्यमातून वाढलेली ताकद पाहून अनेकांच्या पायाखालची वाळू घसरली. केवळ राजकीय बदनाम्यांसाठी मी भाजप पक्ष सोडल्याच्या बातम्या पसरल्या जात आहेत, या पूर्ण अफवा आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच माझ्या भविष्याचा निर्णय घेतील. मला राजकारणात आणून मोठे केलं, त्या पक्षाला कितीही इतर पक्षांची ऑफर आल्या तरी मी भाजप पक्ष सोडणार नाही, तुतारी हाती घेणार नाही, अशी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
शिवाजीराव पाटील पुढे म्हणाले, गेल्या पाच वर्षात सेवा संस्था, दूध संस्था, ग्रामपंचायत, इतर निवडणुकीच्या सत्तेच्या माध्यमातून भाजपा व शिवाजी पाटील यांची ताकद वाढली आहे. माजी राज्यमंत्री भरमूआण्णा पाटील माझ्या वडिलांप्रमाणे माझ्या पाठीशी आहेत. त्यामुळे कोणी कितीही अफवा पसरू दे, मी समाजकारणासाठी राजकारणात आलो आहे, राजकारणासाठी नाही. मतदारसंघाचा सर्वांगीण विकासाबरोबरच मतदारसंघात पन्नास हजार लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणार व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा माझ्या पाठीशी आशीर्वाद आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत चंदगड मतदारसंघाचा आमदार हा भाजपचाच असेल, अशी त्यांनी ग्वाही दिली. विद्यमान आमदारांप्रमाणेच मी उमेदवारीसाठी एक फोटो आणि निवडून आल्यावर एक फोटो वापरणार नाही. देवदूत म्हणून आलेल्या ताई कोरोना काळात कुठे होत्या? कुकर वाटणारे कुणाची शिट्टी वाजवणार माहीत नाहीत, असंही विद्यमान आमदार नंदाताई बांबुळकर, अप्पी पाटील यांचं नाव न घेता म्हणाले. माझ्या राजकीय प्रवासात देवेंद्र फडणवीस हेच माझे दैवत असतील आणि ते कायम राहणार असल्याचं स्पष्ट केलं. यावेळी नामदेव पाटील, शांताराम पाटील, अनिल शिवणगेकर, रवींद्र बांदिवडेकर, सुनील काणेकर, के आर देसाई आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.